Aapla Parivar Krushi Parivar चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
मित्रांनो, आजचा Experiment no-2 आहे आणि आपण या एक्सपेरिमेंटमध्ये Confidor जे की बायर कंपनीचं आहे, यामध्ये कंटेन आहे इमिडाक्लोप्रिड. मित्रांनो, हे एक सिस्टेमिक इन्सेक्टिसाइड आहे आणि या कीटकनाशकाचा वापर आपण रसशोषण किडीच्या नियंत्रणासाठी करत असतो. आता बरेच शेतकरी विचारत असतात की कीटकनाशकासोबत 19-19चा वापर करू शकतो का, फंगीसाईडचा वापर करू शकतो का? तर आज मी तुम्हाला प्रॅक्टिकली याचा डेमो घेऊन दाखवतो. जर आपण हे पूर्णपणे मिक्स केलं आणि जर हे कॉम्पिटेबल झालं नाही, जर द्रावण नासलं तर आपल्याला याचा वापर करायचा नाही. जर द्रावण चांगलं राहिलं, फाटलं नाही तर आपल्याला याचा वापर करता येतो. तर मित्रांनो, त्यासाठी इमिडाक्लोप्रिड मी याच्यामध्ये 1 लिटर पाणी आहे आणि इमिडाक्लोप्रिडचा डोस आहे प्रति पंपसाठी 10 मिली. तर मी जवळपास 1 ते 1.5 मिली याच्यामध्ये टाकलेला आहे, पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मिक्स करायचं Bavistin. मित्रांनो, हे जे Bavistin आहे यामध्ये कंटेन आहे कार्बेंडाजिम. हे एक बुरशीनाशक आहे आणि याचा वापर आपल्याला ज्यावेळेस Confidor या कीटकनाशकासोबत करायचा त्यावेळेस याचा डोस आहे प्रति लिटर पाण्यासाठी 2 ग्राम. म्हणजे जर 15 लिटरचा पंप असेल तर 30 ग्राम, 20 लिटरचा पंप असेल तर 40 ग्राम. तर अशा पद्धतीने आपल्याला 2 ग्राम Bavistin घेतल्यानंतर या पाण्यामध्ये मिक्स करायचं. मित्रांनो, Bavistin टाकल्यानंतर पूर्णपणे याला मित्रांनो तुम्ही द्रावण बघू शकता, एकदम व्हाईट कलरचं झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण इमिडाक्लोप्रिड आणि Bavistin या बुरशीनाशकाचं आणि कीटकनाशकाचं द्रावण तयार केलं. आता त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं 19-19, जे की एक विद्राव्य खत आहे. याचासुद्धा वापर आपल्याला फवारणीद्वारे करायचा असतो झाडांची शाखेवाढ करण्यासाठी. मित्रांनो, मग इमिडाक्लोप्रिड या कीटकनाशकासोबत व Bavistin या बुरशीनाशकासोबत आपल्याला 19-19चा वापर करायला चालतो की नाही, आता मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून दाखवत आहे. तर हे जे 19-19 आहे याचा डोस आहे प्रति लिटर पाण्यासाठी जवळपास 4 ते 5 ग्राम, म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो सफिशियंट आहे. आणि याचे तुम्ही ड्रेंचिंग करू शकता, स्प्रेद्वारे देऊ शकता आणि याचं ड्रेंचिंग जर केलं तरी बेनिफिशियल आहे, परंतु स्प्रेद्वारे जर दिलं तर तुम्हाला तात्काळ रिझल्ट दिसून येईल. म्हणजे जर तुमचा पंप 15 लिटरचा असेल तर तुम्ही 50-60 ग्रामपर्यंत त्याचा वापर करू शकता. जर 20 लिटरचा असेल तर 80 ते 100 ग्राम याचा वापर करता येतो. तर मित्रांनो, हे 19-19 आपण 4 ते 5 ग्राम घेतलेलं आहे आणि आपण या द्रावणमध्ये मिक्स करत आहे.
मित्रांनो, आता आपण ह्या द्रावणामध्ये 19-19 इमिडाक्लोप्रिड आणि Bavistin म्हणजे बुरशीनाशक, त्याचबरोबर कीटकनाशक व विद्राव्य खत याचं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. आता 5 मिनिटानंतर किंवा 10 मिनिटानंतर आपण ऑब्झर्वेशन घेणार की हे द्रावण नासलं की नाही, आपल्याला याचा वापर करता येतो की नाही. त्यामुळे व्हिडिओ बघा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण 5 मिनिटानंतर याचं ऑब्झर्वेशन घेत आहे आणि हे जे द्रावण आहे अजिबात हे नासलेलं नाही, म्हणजे अजिबात खराब झालेलं नाही. यामध्ये तुम्ही बुरशीनाशकाचा 19-19चा आणि इमिडाक्लोप्रिडचा वापर करू शकता. तुम्ही बघू शकता अजिबात द्रावण खराब झालेलं नाही. जर यामध्ये रिॲक्शन झाली असते तर डायरेक्टली यामध्ये गाठी तयार झाल्या असतात किंवा हे खराब झालं असतं. ज्याप्रमाणे दूध नासतं त्याप्रमाणे हे द्रावणसुद्धा नासलं असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही याचा वापर बिनधास्त करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इमिडाक्लोप्रिडमध्ये 19-19 Bavistin बुरशीनाशक मिक्स करता येतं, तुम्ही बिनधास्त याचा वापर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.